Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान मस्त मजेत असणार. आज आहे सोमवार आणि विकेंडचा पहिला दिवस आहे. एनर्जीने भरपूर असला पाहिजे, पण मी तुमच्यासोबत माझे सॅटर्डे आणि संडेचं जे काही घडलं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, सॅटर्डे होता, पियाची स्कूल होती, पिया स्कूलला गेलेली आहे आणि आज क्लिनिंग वगैरे जास्त काही करायची नाही आहे, पण एक महत्त्वाचं काम मला कंप्लीट करायचं आहे, ते म्हणजे मला धन्याचं पावडर बनवून घ्यायचं आहे. आणि मी धन्याचं पावडर आत्तापर्यंत कधीही मार्केटमधून डायरेक्ट विकत कधीच घेतलेलं नाही आहे. मी जेव्हा कधी बनवत असते ना, तर घरीच मी बनवून घेत असते. आणि आता मम्मीकडे गेली होती तर तिकडून छान मस्त असे धने घेऊन आलेली होती. जवळजवळ 0.75 किलोच्या आसपास हे धने आहेत. आणि एकदा बनवून ठेवलं ना, थोडे एफर्ट्स लागतात, पण एकदा बनवून ठेवलं की मग जे आहे मला 6-7 महिन्यापर्यंत काही टेन्शन नसतं. किती क्वांटिटीवर मी बनवते त्याच्यावर डिपेंड असतं. आणि मी काय केलं, धने आधी छान निवडून घेतले, त्यामध्ये त्याच्या काड्या ज्या असतात ना त्या असतात बऱ्या प्रमाणात, तर त्या मी थोड्या काढून घेतल्या आणि निवडून घेतलं आणि अगदी नॉर्मल त्यांना जे आहे ना गरम करून घेते. कारण काय, आता वातावरण तर म्हणजे बाहेर बारीक बारीक पाऊस चालू असतो, त्यामुळे थोडं मॉइश्चर असतं, तर ते मी कमी करण्याचा जो आहे प्रयत्न करते. आणि थोडं भाजून जर घेतलं ना तर मग धन्याचं पावडर खराब होतच नाही. तर इथे छान भाजून घेतलं, गार झाल्यावर जे आहे ना इथं मिक्सरमधून मी त्याला बारीक करून घेते. आणि काय करायचं ना, जर तुम्ही बनवलंच घरी तर याचे दोन फायदे असतात. एक म्हणजे हे मार्केटपेक्षा तुम्हाला स्वस्तात मिळेल. दुसरी गोष्ट, तुम्ही घरी बनवताय म्हणजे यामध्ये भेसळ वगैरे काहीही नसते. तुम्ही मार्केटमधून पाकिट आणलं तर माहीत नसतं याच्यासोबत धन्या पावडरसोबत अजून काय काय मिक्स केलं आहे. सो असे दोन फायदे जर तुम्हाला करून घ्यायचे असतील, पैसा वाचवायचा असेल आणि शुद्ध असं धन्याचं पावडर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही घरी बनवू शकता. तर मी इथे मिक्सरमधून बारीक केलं आणि एक चाळणी ठेवायची. तुम्हाला किती बारीक धन्याचं पावडर पाहिजे ना याच्यावर डिपेंड आहे की तुम्ही किती बारीक गाळणीची जी म्हणजे थिकनेस किंवा थिननेस आहे ना ती तुम्हाला घ्यायची, ती घ्यायची, गाळायचं आणि जे वर त्याचं परत ते जाडसर निघतं ना त्याला परत मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि परत गाळायचं आणि अशी प्रोसेस गाळण्याची चालूच ठेवायची, जेणेकरून तुमचं जे पूर्ण धन्याचं पावडर आहे ना तुम्हाला पाहिजे तसं बारीक ते बनवून तयार होऊन जातं. थोडे एफर्ट्स लागतात, कारण धन्याच्या याच्यामध्ये जी डाळ असते ना ती थोडी मिक्सरच्या भांड्यामधून स्लिप होते, पण तुमचं भांडं थोडं शार्प असेल, नवं असेल ना तर छान मस्त पटापट बारीक होऊन जातं. तर मी इथे आता बघा हे माझं गाळून जे आहे झालेलं आहे. गाळणीमध्ये आता जे जाडसर उरेल ना ते मी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेईन. असे 2-3 वेळा प्रोसेस करायची आणि तुमचं धन्याचं पावडर मस्त घरीच बनवून तयार होऊन जातं. याला मी छान मस्त जे आहे ना एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवायचं, जेणेकरून काही खराब व्हायला नको. तसं धने गाळलेले असतात, खराब एवढं होत नाही, पण तरी वातावरण थंड असतं, त्यामुळे जे आहे मी तुमच्याकडे काचेची बरणी असेल, जी काही बरणी असेल ना, पण एअरटाईट असली पाहिजे आणि असं स्टोअर करायचं. इथे माझं मस्त असं धन्याचं पावडर बनवून तयार आहे. आज स्वयंपाकात बनत आहे व्हाईट वटाणे आणि बटाटा असं मिक्स करून भाजी बनते, कारण आज आमच्याकडे भाजीपालाच नाही आहे. आज सायंकाळी बहुतेक जे आहे भाजीपाला घेऊन येऊ. तर मग काय बनवायचं आज असं सकाळी जेव्हा डिस्कशन चाललं होतं तेव्हाच आमचं ठरलं की व्हाईट वटाण्याची भाजी बनवूया. म्हणून सकाळी जो आहे भिजवत घातला होता आणि ही भाजी काही मला व्यवस्थित बनवता येत नाही, कारण मी जास्त एफर्ट्सच टाकत नाही, कारण मला माहीत आहे की ही भाजी पियाचे पप्पा खूप छान बनवतात आणि मी 2 तास उभं राहून जे आहे भरपूर काम केलं होतं. म्हटलं जाऊ द्या मग आता तुम्हीच बनवा भाजी आणि मी चपाती बनवते. आणि उशीर पण झाला होता, कारण धन्याचं पावडर बनवता बनवता मला 2-2.5 तास लागलेत. म्हणून ते इथे साईडला भाजी बनवते आणि मी चपाती बनवते, जेणेकरून वेळेत आमचं जेवण होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे खरंच खूप मस्त अशी भाजी बनवतात ते. जी पण भाजी बनवली कुठलीही असू दे, एवढा वेळ नसतो, पण सॅटर्डे संडे कधीतरी वेळ मिळालाच, जेव्हाही बनवतात तेव्हा खूप मस्त भाजी बनवतात. तर मग चान्स मिळाला तर सोडायचा कशाला, मग ती वाटाण्याची भाजी का खावी लागे ना, कारण मला फारशी आवडत नाही, पण ठीक आहे, हरकत नाही. मला भाजी आयती मिळते यातच मग खूप जास्त आनंदी आहे. आणि असा स्वयंपाक जो आहे आमचा आजचा तयार आहे. भाजी अशा पद्धतीने त्यांनी बनवलेली होती. 4:30-5 वाजता जे आहे आम्ही घराच्या बाहेर पडलो आणि बाहेर चहा प्यायचं ठरलं ना की मग हिला चहा प्यायची असते. घरून मी तिला खूप म्हणजे सांगितलेलं असतं की चहा, घरी ती अजिबात चहा पित नाही, एक घुट पण नाही पिणार ती घरी. पण बाहेर आलो ना की मग बाहेरची चहा तिला खूप आवडते. आम्ही आमच्यासाठी 2 कप मागवले, पण तिचं चाललं होतं की मला तुझा कप दे. म्हटलं तू तुझी तुझी सेपरेटच पी. आणि काही 2-4 असे ब्रँड आहेत ना जिथली चहा प्यायला पिया खूपच आवडतं तिला. आणि आमचं नेहमीचं ठिकाण आलो आम्ही DIYला. गोष्ट अशी झाली ना की बघा, पियासाठी जो कोंब घेतला होता ना तो मीच माझ्या गडबडीमध्ये मम्मीकडेच टाकून आली आणि ती गेली आता 4-5 दिवसापासून, जेव्हापासून तिला मी विंचरते विदाऊट त्या कोंबने ना एवढी ओरडते ती, मुद्दामून करते की काय माहीत नाही, कारण तिला हा कोंबच पाहिजे होता. मग आता जरा वेळ आहे, म्हटलं मग जाऊया. आम्ही सॅटर्डेला आलो होतो आणि अजून पण इथे सेल चालू आहे बऱ्यापैकी. सो तशाचा तसा कोंब म्हटलं रिपीट करण्यापेक्षा, कारण मम्मी मला म्हणली मी व्यवस्थित ठेवला आहे, तू पुढच्या वेळेला आली की तुझं तुझं कोंब घेऊन जा, आमच्याकडे कोणी वापरणार नाही. पण म्हटलं आता घ्यायचं आहे तर परत सेम घेण्यापेक्षा काहीतरी वेगळं ट्राय करूया. तर इथे आम्ही बघतोय आणि पियाचं चाललं आहे की मला असा पाहिजे आणि तसा पाहिजे. दुसरी गोष्ट आमच्यासोबत एवढी फनी झाली ना आज तुम्हाला सांगते. हे जे तुम्ही सिरॅमिकचे प्लेट बघताय ना, मी म्हटलं ब्रेकफास्टसाठी घेऊया, त्याच्यावर किंमत होती 120 रुपये आणि जी मला ब्लर झाला होता पुढचा एक आणि त्यावर फक्त 20 दिसलं. मी एवढी खुश झाली ना, मी 6 प्लेट घेतल्या. काउंटरला गेली, तो म्हणला की 69ची एक प्लेट आहे ज्याच्यावर किंमत आहे 120. म्हटलं हां, ही मला नको आहे, मग ही तुम्ही तुमच्याकडेच ठेवा, एवढी महाग नको आहे. मला वाटलं 20ची मिळते म्हणून मी 6 घेऊन आली आणि अशी जी होती थोडी फजिती झाली. पण चला असो, काय आणलं मी तुम्हाला पुढच्या दिवशी दाखवेल. येताना रस्त्यात जे आहे मार्केटमध्ये थांबलो आणि भाजीपाला वगैरे विकत घेतला आणि घरी आलो. आणि आता आहे नेक्स्ट डे.
व्हिडिओत तुम्हाला गार्डनिंग टिप्स मिळणार नाही असं तर कधी होणार नाही. तर पहा, गुलाबाचे जे काही गुच्छ गुलाब होतं ना माझं, सगळ्यांचे फुलं आता नाहीसे झालेले आहेत. आता गरज आहे यांना कटिंग करण्याची. तर बघा, मी इथे सॉफ्ट प्रूनिंग जी आहे ना ती करते. प्रत्येक ब्रांचच्या कटिंगसोबत ना जेव्हा पण तुम्हाला कट करायचे असेल किंवा नवीन ब्रांचेस पाहिजे असतील ना, ॲटलिस्ट वरच्या एक एक दोन दोन पत्ते तरी कट झाले पाहिजे ना, एवढी त्याची जी असते ना स्टिक कट करायची, ती दांडी असते ती, म्हणजे त्या ब्रांचला जे असतात ना नवीन यायला चान्स मिळतो. एखादी ब्रांच असेल, तुम्ही तिला कट केला आहे आणि ब्रांचच येत नाही त्याला, तर त्याला परत एक वेळा कट मारा, जेणेकरून त्याला कळतं की नाही इथून साईडून आपल्याला नवीन ब्रांच काढायची आहे. आणि जोवर तुम्ही कट करत नाही अशा पद्धतीने तोवर गुलाब असो किंवा मोगरा वगैरे हे जे असतात ना, यांना तुम्हाला फुलं घ्यायची असतील ना तर सॉफ्ट प्रूनिंग असो किंवा हार्ड प्रूनिंग खूप जास्त महत्त्वाचे आहे, त्यामुळे कट केलंच पाहिजे. आणि पहा, कट केल्यानंतर ना एक महत्त्वाची गोष्ट असते, जास्त फुलं पाहिजे तर त्या प्लांटसाठी तुम्हाला काही ना काही न्यूट्रिशन त्यामध्ये ॲड करावं लागेल. तुमच्याकडे वर्मी कंपोस्ट, नॉर्मल कंपोस्ट जे काही असेल ना तुम्ही ते घालू शकतात आणि नसेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने ऑनलाईन ऑर्डर करून मागवू शकतात. हे Geo Manure आहे, याची पूर्ण जी लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते मी, जे काही त्याचं डिटेल आहे, जे सेलरचा कॉन्टॅक्ट नंबर, माझा कुपन कोड वगैरे सगळं दिलेले आहे. 15 दिवसातून तुम्ही याला रिपीट केलं ना तर मग तुम्हाला दुसऱ्या कुठल्या कंपोस्ट वापरायची गरज नाही आहे. खूपच छान आहे. आणि माझ्या बऱ्यापैकी प्लांट्सला ना जेव्हापासून मला हे मिळालं आहे मी हेच वापरते, कारण काय ना ताण नसतो की हे पण टाका ते पण टाका. तसं मी व्हिडिओसाठी तुमच्यासाठी गोष्टी दाखवत असते, कारण प्रत्येकजण विकत घेऊ शकतं असं नाही. त्यामुळे मी नेहमी ट्राय करते की तुमच्यापर्यंत घरातल्या फ्रीच्या गोष्टीही पोहोचल्या पाहिजे. त्यामुळे मी वर्मी कंपोस्ट कसं घरच्या घरी बनवायचं, जे आपण जे आहे आपल्या किचन वेस्टमधून बनवू शकतो, तेही तुमच्यासोबत शेअर करते मी. पण बऱ्या वेळा तुम्ही जर अफोर्ड करू शकतात, घेऊ शकतात, तुम्हाला गार्डनिंगमध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला वाटते की तुमचे झाडं उगाच काहीतरी एक्सपेरिमेंट करून खराब व्हायला नको, तर मग तुम्ही अशा ज्या आहे कंपोस्टमध्ये इन्व्हेस्ट करायला काही हरकत नाही. आणि याची सगळी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माहिती मिळून जाईल, तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा आणि माझा कोड सांगायला विसरू नका, जेणेकरून 100 रुपयाचं तुम्हाला ऑफ मिळेल. कुठलंही फ्रूट, व्हेजिटेबल, फ्लावरिंग प्लांट असलं ना त्याला एक चांगल्या कंपोस्टची खूप जास्त गरज असते, कारण फक्त सनलाईट आणि पाण्यावर फ्लावरिंग होत नाही, काही ना काही त्यांना खाद्य द्यावं लागतं, त्याशिवाय फ्लावरिंग होत नाही. सो तुम्ही घरच्या घरी काही वेगवेगळ्या पद्धतीचे कंपोस्ट यूज करत असाल तर अतिउत्तम, नसेल तुमच्याकडे ऑप्शन तर हे नक्की ट्राय करा, खूप छान आहे. मी खूप म्हणजे आता 4-5 महिन्यापासून यूज करते आणि मला चांगला रिझल्ट जो आहे याचा मिळालेला आहे. आम्ही आलो आहोत लेन्सकार्टला आणि मला माझे डोळे चेक करून घ्यायचे, कारण काय होतं आहे ना की मला असं वाटतं की माझ्या डोळ्यांवर काहीतरी ओझं आहे. जेव्हापासून गावाहून आली ना तेव्हापासून मलाही थोडं फील होतं आहे. आणि इथे बघा पिया <laughs> तो माणूस गाईड करतोय की थोडं मागे जा, जेणेकरून तुझा व्हिडिओ छान येईल. आणि आश्चर्य वाटतं लोकांना की एवढा छोटासा कॅमेरामॅन माझा आहे म्हणून, पण चला असो. तर मी लेन्सकार्टला आले, इथे मी फ्रेम वगैरे बघते, नंबर वगैरे चेक केला. माझ्या आधीच्या नंबरपासून मला थोडा जास्तीचा नंबर यांनी दिला, पण मला काय झालं ना, गोष्ट अशी झाली की इथे ना म्हणजे मला एकही फ्रेम आवडत नव्हती. जी फ्रेम आवडत होती ना, तर तिची साईज वगैरे असं काहीतरी होतं की मला काही पटली नाही. आणि मग म्हटलं जुन्याच चष्म्याचा जो आहे काच चेंज करून घेऊया. तर काच चेंज करण्यासाठी त्यांनी 1500 रुपये म्हणले. मग म्हटलं बाहेर तर हे 700-800पर्यंत माझं काम होऊन जाईल, तर कशाला उगाच एक्स्ट्राचे पैसे खर्च करावेत. आणि मग मी इथे स्किप केलं. इथे चेक केलं मी, यांनी मला माझ्या आधीच्या नंबरपेक्षा थोडा एक्स्ट्रा नंबर दिला. पण मी नंतर शॉपमध्ये गेली, दुसऱ्या शॉपमध्येही मी चेक करून घेतलं, तर त्यांनी मला आधीच्या नंबरपेक्षा जो आहे माझा आताचा नंबर कमी झाला असं सांगितलं. आणि मी एवढा चष्मा जास्त यूज करत नाही, कारण मला लक्षातच राहत नाही चष्मा घालणं. सो माझा नंबर कमी झाला. आणि दुकानदाराचं असं म्हणणं होतं की लेन्स कार्डवाल्यामध्ये ना, म्हणजे नॉर्मल त्यांनी पोरं ठेवलेले असतात, जे मुलं शिकाऊ असतात, सगळं मशीनवर ट्रस्ट करतात, तर त्यामुळे तुमचा नंबर त्यांनी जास्त सांगितला आणि आपण जास्त नंबरचा चष्मा घातला तर आपला हेडॅक होऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला एवढ्या नंबरची गरज नाही. सो तुम्ही ना कुठेही चष्माचं तुम्ही जर चेकिंग केलं ना, दुकानात जा, लेन्स कार्डला जा, फ्री ऑफ कॉस्ट चेकिंग असतं, त्यामुळे एकावर विश्वास ठेवू नका. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा चष्मा बनवताय ॲटलिस्ट दुकानावर जाऊन, आणि मग तुम्ही अशा पद्धतीने जे आहे चेक करून घ्या एक दोन ठिकाणी जाऊन, आणि मग तुम्ही चष्मा बनवून घ्या. उगाच जास्तीचा नंबर घालण्यात काही अर्थ नसतो. सो हे जस्ट मला एक्सपिरियन्स आला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि माझा चष्माचा नंबर आहे आता सध्या -0.50, जो फक्त दूरचं जे असतं ना थोडं ब्लर दिसतं त्यासाठी तो आहे. आणि चला, चष्म्याचं काम झालेलं आहे. रिटर्न येता येता आम्ही इथे केक घेत आहोत. आज आहे माझ्या भावाचा बर्थडे, म्हणजे 1 सप्टेंबरला त्याचा बर्थडे आहे, संडेच्या दिवशी. आणि जनरली आम्ही आमच्या बर्थडेसाठी केक वगैरे घेत नाही, हे तुम्ही पाहिलेलंच आहे. खरं तर आमच्या घरी बड्डेचा जो केक असतो ना, तो फक्त पियाच्या बड्डेलाच येत असतो. आम्ही आमच्या बड्डेला किंवा ॲनिव्हर्सरीला कधीही केक आणत नाही, कारण तो खाऊन संपतच नाही. 4-4, 5-5 दिवस जो आहे फ्रीजमध्ये पडून असतो आणि पियाला पण एवढा आवडत नाही. पण आज खाणारा व्यक्तीही होता आणि त्याचाच बड्डे होता, म्हणून म्हटलं केक घेऊयात. असा मस्त केक घेऊन आलो आणि सायंकाळी तो येणार होता घरी. आणि पियाची एक्साइटमेंट तुम्ही इथे बघू शकता. तिला सांगितल्यापासून तिची नेहमीची सवय आहे, मग कधी येणार कधी येणार. आणि आज तर दरवाजा उघडून जे आहे उभी होती बाहेर, की आल्यानंतर डायरेक्ट विश करूया. सायंकाळी जे आहे एक नॉर्मल असं celebration करायचं आहे, जास्त काही नाही, ओवाळेल आणि जे आहे एक नॉर्मल असं celebration करायचं आहे. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे आपले जे भावंडं असतात ना, आता तुमच्याही खूप लहानपणीचे मेमरीज इथे रिवाइंड होऊ शकतात, फ्लॅश होऊ शकतात डोळ्यासमोर. तर म्हणजे मी मोठी आहे आणि मला 2 भाऊ आहेत, पण हा लहानवाला आहे आणि हा सगळ्यात जास्त जवळ आहे माझ्याच नाही पियाच्याही खूप जास्त जवळ आहे तो. आणि अगदी म्हणजे एखाद्याला आपण लहानपणापासून अगदी खूप लहान असताना आणि मोठं होताना बघतो ना, मग आपण त्याची पूर्ण जर्नी पाहिलेली असते, त्यामुळे तो आपल्या जास्त जवळचा असतो. माझा जो मोठा भाऊ आहे, म्हणजे याच्यापेक्षा जो मोठा आहे, तो माझ्यापेक्षा 2च वर्षांनी लहान आहे आणि त्याचं माझं एवढं जास्त जमत नाही. म्हणजे थोडी पण भांडण झाली ना आमच्यामध्ये, लहान म्हणजे असं जिकडे मम्मीकडे असताना जेव्हा व्हायची आमची भांडण, तर मग मी त्याच्यासोबत 8-8, 15-15 दिवस बोलायची नाही, तोही नाही बोलायचा. आणि मग जेव्हा बोलायला लागायचो ना, तर मग खूप बोलायचो. असं त्याचं आणि माझं रिलेशन आहे. पण याच्या बाबतीत तसं नाही आहे. म्हणजे समजूतदार आहे आणि 2-3 घरामध्ये भावंडं असले ना, तर त्यामध्ये एक व्यक्ती समजदार असतो आणि तो आमच्या घरामधला हाच एक व्यक्ती आहे जो समजदार आहे. पुढचा मागचा सगळा विचार करत असतो. तशीच पिया पण त्याच्यासारखीच आहे. ती पण खूप विचार करून गोष्टी करत असते आणि त्याचं तिच्यासोबतचं रिलेशनही खूपच छान आहे. आणि जेव्हा पण मी तिला सांगते ना की तो माझा भाऊ आहे, तर तिला ती ऐकतच नाही, नाही तो माझा भाऊ आहे. लास्ट टाईम म्हणजे आता 3-4 दिवसापूर्वीच तिला स्कूलमधून एसे लिहून आणायला लावला होता, भावावर लिहायचा होता. सो तिने सगळं डिस्क्राईब ना याच्याबद्दल केलं की he teach me mathematics आणि I like to play with him but he is not playing with me. अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तिने सगळ्या एसीमध्ये लिहिल्या आणि ती त्याला भाऊच समजत असते आणि खूपच जास्त जवळची आहे. तो आला म्हणजे तिचं घर पूर्ण आनंदाने भरून गेलेलं असतं आणि तिला वाटते की हा माझ्यासोबत खेळणार आहे आणि माझा दिवस छान जाणार आहे. पण तो मोठा झाला आहे आणि तो काही वेळा खेळत नाही, मग त्यांचीही भांडण जी आहे ती घरामध्ये चालत असते. आणि गोष्ट काय होते ना की म्हणजे एखादा व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये कसा असतो ना की हा आपल्याला हवा पण असतो आणि नको पण असतो. म्हणजे हा माझ्या मोठ्या भावाकडेही राहत असतो, आठवड्यातून 2-3 दिवस त्याच्याकडे, 2-3 दिवस माझ्याकडे, असं जे असतं राहत असतो. आणि हा जेव्हा त्याच्याकडे गेलेला असतो ना, याला मी आग्रह करून बोलवून घेते की नाही नाही ये, आज मी हे बनवणार आहे, तू येऊन जा. आणि जवळच आहे पुण्यामध्ये, एवढं जास्त अंतर नाही आहे. सो मी त्याला बोलवून घेते आणि एकाच दिवसात त्याच्या सवयींना मी वैतागते आणि मीच त्याला सांगते की तू जा, जा बाबा तू. आणि परत 2 दिवसांनी त्याला मी मिस करायला लागली की मी त्याला परत मीच बोलवून घेते. सो असं काहीसं रिलेशन आहे, एक नको नको आणि हवा हवाचा, पण मी याच्याशिवाय नाही राहू शकत. खूप जास्त मोटिवेट जो आहे त्याच्या नॉर्मल नॉर्मल गोष्टींनी मी कधी कधी होऊन जात असते आणि त्याला कळत पण नाही. स्टार्टिंगला जेव्हा मी माझं चॅनल सुरू केलेला, मला सांगायला आवडेल की तेव्हा फक्त यालाच जे होतं ना माहीत होतं की मी चॅनल सुरू केलं आणि स्टार्टिंगला काहीच व्ह्यूज येत नव्हते. अगदी 20, 25, 19 असे व्हिडिओ जे असतात ना व्ह्यूज मला येत होते व्हिडिओवर. तर तेव्हा म्हणजे मोटिवेट करणारा मला हाच एक व्यक्ती होता आणि मला सांगायचा की टाक गं सोनू तू व्हिडिओ, काय काम करशील तू घरी, काय बोरच होणार आहेस, टाक ना तू व्हिडिओ टाक आणि बघ बघ तू इतके पैसे कमवशील सोनू तू, असं म्हणणारा हा व्यक्ती होता. एवढे तुला कमेंट येतील आणि तू रिप्लाय देत देत तुला दिवस कमी पडेल. आणि खरंच कधी कधी असंच होत असतं, मला एवढ्या कमेंट्स येत असतात. आणि त्याचं म्हणणं जे आहे ना, म्हणजे तेव्हा ते एक छोटीशी लाईन जी असते ना, ती कुठलीतरी एखादा व्यक्ती आपल्याला एक छोटीशी लाईनने मोटिवेट करून जातो. तर माझ्या आयुष्यातला तो हाच व्यक्ती आहे आणि मला नेहमी हवा हवासा असा आहे. मला नेहमीच असं वाटतं की आम्ही नेहमीच असंच सोबत छान हसत खेळत राहावं. तर चला आज या छोट्याशा celebration सोबत एक छान असं बॉन्डिंगसोबत मी माझा व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि भेटूयात आपण पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.